एसटी सेवा पूर्ववत सुरू करा, अन्यथा प्रहारचा आंदोलनाचा इशारा. इचलकरंजीपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावर तारदाळ व खोतवाडी ही दोन गावे असून या दोन्ही गावाला शिक्षणासाठी व रोजंदारीसाठी इचलकरंजी या ठिकाणी दररोज यावे लागते. कोरोना काळाच्या अगोदर दर एक ते दीड तासाला एसटी महामंडळाकडून नियमित व वेळेवर एसटी बसेस सुरू होत्या, परंतु कोरोना काळानंतर एसटी बसेस काही प्रमाणात कमी करण्यात आल्या. त्यानंतर तारदाळ व खोतवाडीमधील नागरिकांना पर्यायी मार्गाने प्रवास करावा लागला. तसेच खोतवाडी येथे एसटी थांब्यावर सांगली व मिरजकडून एसटी येणारी थांबवली जात नसल्याने व वाहक व चालक यांच्याकडून दमदाटी व नागरिकांना व विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक मिळत असल्याने व वेळेवर बसेस मिळत नसल्याने तारदाळ व खोतवाडी येथील नागरिकांचे व विद्यार्थ्यांचे आर्थिक नुकसान होत असल्याची बाब प्रहार जनशक्ती पक्षाच्या निदर्शनास आल्याने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज एसटी आगार प्रमुख श्री सागर पाटील साहेब यांना निवेदनाद्वारे तारदाळ खोतवाडी मार्गे पूर्वीप्रमाणे करण्याचे निवेदन देण्यात आले. तसेच जर एसटीच्या फेऱ्या लवकरात लवकर सुरू न झाल्यास व सांगली मिरजकडून इचलकरंजीला येणाऱ्या व इचलकरंजीहून सांगली मिरजकडे जाणाऱ्या वाहक व चालक यांना खोतवाडी धाब्यावर एसटी बसेस थांबवण्याचा आदेश करण्याबाबत व खोतवाडी बस थांब्यावर एसटी महामंडळाचा एक कर्मचारी उपस्थित राहून सदर वाहन चालकांना एसटी थांबून विद्यार्थी व नागरिकांना इचलकरंजीसाठी येण्या-जाण्यासाठी एसटी प्रयुक्त उपलब्ध करून द्यावा असे निवेदन देण्यात आले व तारदाळ व खोतवाडी एसटी बसेस पूर्वीप्रमाणे लवकरात लवकर सुरू न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देण्यात आला. निवेदन देतेवेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष विकास गायकवाड, जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, हातकणंगले तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा समिती संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरेकर तारदाळकर, खोतवाडी शहर अध्यक्ष श्रीकृष्ण मुळीक, तारदाळ शहर अध्यक्ष मार्तंड कांबळे, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस प्रल्हाद माने, खोतवाडी शहर उपाध्यक्ष गजानन लोहार, खोतवाडी शहर सचिव शिवाजी बिळगी, तालुका शहर उपाध्यक्ष नझीर नदाफ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले.